नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणीं भयदां दाचान्धकारापहां हस्तेन स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की जय. गौरी शंकर भगवान की जय. नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या गौरी शंकर महादेवाच्या कृपेने श्री गौरी शंकर महादेव मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त चाललेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळा आणि त्यासाठी आपण सर्व अनुष्ठानार्थी आलात. आजचा आपला फलाहाराचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या आपल्या अनुष्ठानाची सांगता आहे. त्यानिमित्तानं आज महिला मंडळाचं पूजन असल्यामुळे जास्त महिला मंडळ आहे. थोड्या वेळ शांत बसा. आपण सर्वजण आलात. सर्व अनुष्ठानार्थ्यांना, बालगोपालांना, ज्येष्ठ वरिष्ठांना, सेवाधारी मंडळींना, सर्वांना आणि सर्वांना माधवगीर बाबाचा नमस्कार आहे. विशेष आणि विशेष आज महिला पूजन आहे, शिवपूजन आहे, म्हणून जास्त महिला आलेल्या आहेत. सर्व महिला मंडळींना, बालकन्यांना, बालगोपालांना माधवगीर बाबाचा नमस्कार आहे. भे भगवान श्री महेशगिरीजी महाराज, श्री राघवगिरीजी महाराज यांना ओम नमो नारायण आहे. कोणी पाहत असतील त्यांना पण ओम नमो नारायण आहे. हरिभक्तपरायण मंडळीमध्ये ईश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज, हरिभक्तपरायण मंडळीला जय हरी जय जनार्दन. प्रक्षेपण करणारी मंडळी आहे, नंदभाऊ आहे, मोळे अण्णा आहे, आव्हानकर आहे, मंगेश आहे. सर्वांना सर्वांना जय जनार्दन. अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील एक मंत्र आपण पाहत आहोत. नाशिकहून द्राक्षे आलेले आहेत. स्वयंसेवकांनी ते मोकळे करून घ्यायचे, थोडं पाणी टाकायचं, मग वाढायचे. दोन्ही वेळेस पुरतील असे द्राक्षे आणलेले आहे. स्वयंसेवकाला सांगा की ते मोकळे करून त्याच्यामध्ये पाणी टाका, धुवून टाका आणि मग वाढा. अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील एक मंत्र असा आहे, प्रसादी प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखाना हानिरशोपजायते प्रसन्नते तशु याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. हा सातवा मंत्र आहे. श्रीमद भगवद्गीतेचा सांख्ययोग समजून सांगताना भगवंतांनी हा श्लोक सांगितला आहे. खरं वास्तविक प्रसादी सर्वदुःखाना हानिरशोपजायते असे, पण सद्गुरू जनार्दन स्वामींनी याला प्रसादी प्रसन्नता हा शब्द लावून पुढं खरं वास्तविक गीतेचा अनुष्टुप छंद आहे, पण सद्गुरू जनार्दन स्वामींनी याला प्रसादे प्रसन्नता हा शब्द लावून आणखीन या मंत्राला चांगली पुष्टी दिली आहे.
देव घरी आपण नारळ फोडलं, किसून टाकलं आणि ते पोह्यात वगैरे टाकलं, पाहुण्याला दिलं तर तो प्रसाद होत नाही. पण तेच नारळ जर आपण भगवंताला फोडलं, मारुतीरायाला फोडलं, देवीला फोडलं, मग तो प्रसाद होतो. म्हणून या ठिकाणी जे काही दिले जातं ते गौरीशंकर महादेवाला, जनार्दन स्वामींना म्हणून दिले जातं. आणि म्हणून इथलचं जे काही अन्न आहे, इथलचा जो काही प्रसाद आहे त्याच्यामध्ये विशेष प्रकारची चव आहे, विशेष प्रकारचं सगळ्या लोकांचं प्रेम, सगळ्या लोकांची भावना त्याच्यामध्ये असल्यामुळं विशेष प्रेम म्हणून या प्रसादाला विशेष अशी गोडी आहे. आणि म्हणून देव त्याच्या त्यात सद्गुरू जनार्दन स्वामी हे सत्पुरुष आहेत, त्यांनी मांडलेलं कार्य हे सत्कार्य आहेत. आणि या सत्कार्यासाठी तुम्ही दिलेलं कोणतंही योगदान ही खऱ्या अर्थानं सत्पात्री आहे, म्हणून इथं प्रसन्नता आहे. हजारो लाखो लोकांचा याच्यामध्ये सहभाग आहे, म्हणून इथलच्या कोणतेही कार्य म्हणा प्रसन्नतेने केले जातं, निर्विघ्नपणे पार पाडले जाते. याला केवळ आणि केवळ ते गौरीशंकर महादेवाची आणि भगवान सद्गुरू जनार्दन स्वामींचा कृपा आहे. प्रसाद जो आहे तो कृपा प्रसाद देखील म्हणतात. सद्गुरू जनार्दन स्वामींचं नुसतं तुम्हाला वाटतं का डोलीत नाही ते, अदृश्य रूपानं ते डोलीतच आहे. त्यांनी या प्रसादाकडे पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये विशेष प्रकारचं आणि शक्ती येते. त्यांनी स्पर्श केलेला प्रसाद असेल तर आणखीनच चांगलं, पण त्यांच्या डोळ्यांनी सुद्धा स्पर्श केलेला प्रसाद असतो, त्याच्यामध्ये सुद्धा तेवढी शक्ती असते. आणि म्हणून देव प्रसादी प्रसन्नता आपला तीन प्रकार सांगितले, दीप्ती, प्रदीप्ती आणि प्रसाद. इंद्रियाची प्रसन्नता पाहिजे जेवण करताना. शांत बसा महिला मंडळी, बाजारला आल्या का तुम्ही? ते सांगितलं तरी ऐकणार त्या कोरडा आहे.
कारण कुरड्या करताना सुद्धा कडकड, तळताना सुद्धा कडकड, खाताना सुद्धा कडकडच आहे. हे आठ नऊशे लाडू शांत बसलेले आणि तुम्ही काय कुरड्यासारखे कडकड करून राहिले. आपल्याला भूक लागली, खाल्लं पाहिजे, खाल्ल्याशिवाय देह चालणार नाही. पण भूक लागलेली आहे, चांगल्या प्रकारचं आपल्याला आवडीचं जेवण पण आहे, म्हणजे मनाची शांत बसा, शरीराची प्रसन्नता आहे, आपल्याला भूक लागलेली आहे, चांगल्या प्रकारचं पदार्थ पण आहे आणि आपल्या मनासारखं पण आहे. आणि जेवायला बसलं तुम्ही आणि नेमकं फोन आला, बाळाच्या आईची तब्येत बिघडली, गोड लागल का? इंद्रियाची प्रसन्नता, मनाची प्रसन्नता आणि चित्त गेलं इकडं दुसरीकडं, चित्त गेलं बाळाच्या आईकडं, तर त्या प्रसादामध्ये विशेष गोडी राहत नाही, तिन्ही पाहिजे. म्हणून देव भूक लागली तर खाल्लं पाहिजे, हा आपला प्रकृतीचा धर्म आहे. भूक नाही आहे बळजबरीच कोणी वाढत आहेत, त्यातल्या त्यात लग्न कार्यामध्ये एवढा आग्रह करतात महाराज, काय सांगायला पाहिजे तुम्हाला. त्या बिचाराला जर नवरदेवाला जर दोन तीन मेवण्या असेल तर मग ते विचारूच नका, अहो घ्या दाजी, घ्या दाजी, घ्या दाजी. दाजीचं पोट आहे का कोट आहे? आणि असा आग्रह करून जर खात असेल तर ते विकृती आहे. त्याला पहिल्या वेळेस बरं वाटेल आग्रह करून राहिला आपल्या, पण नंतर त्रास वाढेल, म्हणजे विकृती आहे, पोटात भूक नसताना खाणं. आणि त्या हो दुसरं फार महत्वाचं आहे, तिसरं की आपल्या घासातला एक घास दुसऱ्यासाठी देणे ही संस्कृती आहे. पोटाला भूक लागणं ही प्रकृती आहे, पोटात भूक नसताना खाणं ही विकृती आहे, आणि आपल्या अन्नातून मिळालेले दोन घास दुसऱ्यासाठी देणे ही संस्कृती आहे. आपल्या संस्कृतीमध्ये असं सांगितलं आहे की दुःखाच्या प्रसंगी सुद्धा अन्नदान आहे. आपलं कोणी गेलं तर आपण तेराव्याच्या दिवशी अन्नदान करतो, दर महिन्याला अन्नदान करतो नियम. आणि मुलगा झाला त्याच्या वाढदिवसाला आपण अन्नदान करतो, लग्न कार्यात अन्नदान करतो, दोन्ही बाबतीत. म्हणून अन्नदान श्रेष्ठ आहे. अन्नदान संतोष, पाणीदान आनंद. उन्हाळ्यामध्ये कोणी तांबर पाणी दिलं गार गार तर पाणीदान आनंद होतो. दुसरं कशा नाही, द्रव पदार्थ आहे दूध.
त्याच्यामध्ये मासा जिवंत राहू शकतो का? नाही, त्याला पाणीच लागतं. तहान लागली तर पाणीच पाहिजे. म्हणून अन्नदान संतोष, पाणीदान आनंद. म्हणून द्या हो, कोणताही आपण स्वयंपाक केला असेल, माझ्या माय बहिणीला विनंती करा की सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून चांगले कपडे घालून स्वयंपाक केला पाहिजे. आणि आपले कोणतं देवघर असेल काही असेल, ताटामध्ये ठेवायचं, त्याच्यावर तुळशीपत्र टाकायचं, थोडं काही पाणी शिंपायचं. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखाना किंवा नानागंध समायुक्तम भक्ष्यभोज्यम चतुर्विधम नैवेद्यार्थ मया दत्तम गृहाणम परमेश्वरम. नाही मंत्र आला तरी निदान शिवार्पण कृष्णार्पण असं म्हणून जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या तुम्हाला प्रसन्नता प्राप्त होईल. आम्ही आदिवासी भागामध्ये एका ठिकाणी गेलो आणि निफाड सहकारी सारखं कारखान्याचे शेतकी अधिकारी होते, कोळी समाजाचे होते. त्यांच्या घरी मला जावं लागलं धान्याच्या निमित्तानं. तर त्यांचे पद बारा वाजले, त्यांना फार आनंद झाला की बारा वाजता आपल्या घरी कोणतरी साधू आला. त्यांनी सांगितलं, बाबा बसा, साहेब कुठे आहेत? आता येतील ड्युटीवर. ती माऊली गेली, महाराज स्वयंपाक करत होती, स्वयंपाक केला आणि दत्त महाराजांना नैवेद्य दाखवला बारा वाजता. मी विचारलं की ताई तुम्ही तर कोळी समाजाचे, तुम्हाला हे संस्कार कसे काय? त्या माऊलीनं सांगितलं, महाराज आम्ही नरसिंहवाडीच्या जवळ आमचं गाव आहे. जसं आता इथं गौरीशंकर महादेवाचे परिसरातल्या मुलं म्हणा हे म्हणा, गौरीशंकर महादेव मंदिर आहे, तर मग भक्तमंडळ वगैरे वगैरे येणं जाणं, लग्नात गौरीशंकर महादेवाच्या कृपेने असं लिहितात. तसं तिकडं नरसिंह सरस्वती महाराजांचं नरसिंहवाडीच्या शेजारी आमचं गाव आहे आणि आमच्या घरामध्ये दत्तभक्तीचा प्रचार आहे. म्हणून आम्ही कोणताही नैवेद्य असो, नैवेद्य दाखवल्याशिवाय आम्ही लेकराला सुद्धा देत नाही. महाराज काय सांगायला पाहिजे ते आता मी खूप दिवस झाले या गोष्टीला. त्याच्यानंतर मी विचारलं, ते बदलून गेले, तिकडे कोणत्या तरी कारखान्यात लागले पुण्याला. त्यांचे मुलं लहान लहान होते, आता जसे लहान मुलगा आहे आमच्या भाऊचा, माझ्या बरोबर यायचे बाय खेळायचे हे करायचे. काय काय सांगतो तुम्हाला की हो अशी परंपरा चांगली आहे. तो मुलगा क्लास वन ऑफिसर झाला.
कर्मधनुष आहे का नाही? ज्या कंपनीमध्ये तो क्लास वन ऑफिसर आहे त्याच कंपनीमध्ये काबरा शेटच्या सुनबाई कामाला आहे. आता त्यांना फोन आला म्हणून त्यांनी फोन ऑन केला, पाहतो तर त्याच्यामध्ये आपला फोटो जनार्दन स्वामीचा फोटो. म्हणले ताई हे कोण आहे? म्हणजे जनार्दन स्वामी आमच्या सासऱ्याचे गुरु आहे आणि हे त्यांचे शिष्य आहे. त्यांना काय म्हणायला पाहिजे? म्हणे यांच्याबरोबर मी गोटे खेळत होतो लहानपणी, कुठं कुठं लागला लिंक मार. असं करा, तुम्ही प्रेग्नंट जाता, तुम्हाला दिवस गेले ना, तुम्हाला सहा महिने सुट्टी, तुम्ही माझे गुरुबंधू, काही चिंता करू नका, तुम्हाला बढती मिळेल, सगळं मिळेल, थोडं काम कमी केलं तरी चालेल. तुम्ही फार मोठं मला अभिप्राय दिला. मी किती वर्षापासून यांच्याकडे जाऊ जाऊ म्हणत होतो, पण कामाच्या निमित्तानं जाता येत नाही, एवढी मोठी फॅक्टरी आहे, कुठले कुठं लिंक लागून जाते महाराज. काय सांगा तुम्हाला, हे जाऊ द्या, हे व्यावहारिक झालं. पण कोळी समाजाचे असून सुद्धा देवाला नैवेद्य म्हणून देव आप कोणताही पदार्थ असो, भाजी भाकर काही असो, आपल्या घरी जे पदार्थ तयार होतात नुसतं पाणी फिरायचं, दुसरं काय देव खातो थोडी. असं जर असेल तर तो प्रसाद होतो. आमचे लोक किंवा रामानंदी लोक त्याच्यावर तुळशीपत्र ठेवतात, रामरायाला नैवेद्य दाखवतात, कृष्ण परमात्माला नैवेद्य दाखवतात, आमचे बी भगवान शंकराला नैवेद्य दाखवतात. खातो तर किती प्रसन्नता आहे. या ठिकाणी भगवंताला नैवेद्य दाखवला जातो आणि मग प्रसाद होतो. किती लोक खाऊन राहिले. एक जण म्हणजे असं शिरा होतच नाही हो कुठं, लग्नात बी नाही होत. आता सांगत होता फारच चांगलं आहे म्हणे. बरं असं वरण पण होत नाही. अरे होत नाही कसं ते बाबा देवाचा प्रसाद येतो म्हणून प्रसादी प्रसाद आमटी आमटी वाढायला लागला. प्रसादी प्रसन्नता, प्रसादी सर्व दुःखाना आणि सगळ्या दुःखाचा नाश. सद्गुरू जनार्दन स्वामींचं सानिध्यात आम्ही पाहिलं. कार्यक्रमाला चाललो तर आम्ही लहान लहान मुलं होतो, लहानपणापासून त्यांच्या सानिध्यात आहे, सातवीपासून. तर कार्यक्रमात जाता जाता भूक लागली. आता लहान लेकराला भूक, बरं तुम्हाला भूक लागली का महेशगिरी बाबा? आता काय सांगणार, भूक लागली थोडी सांगणार आहे. सकाळपासून निघले, या गावाला कार्यक्रम त्या गावाला कार्यक्रम, धान्य गोळा करायचं सारखं. आता काय करावं, आम्ही तीघ जण होता, बाबाजी डोली उचलायला हे असं करायला काय लोक मदत करायचे, पण घरचे म्हणून बाबाजी अशी डोली राहायची ना, इथं असं बाजूला पिशी राहायची, तर पिशीतून अशी साखर काढली ती साखर पिवळी साखर ना, विभूतीनं वगैरे झाली असं द्या हो, एक एक अक्षरही खोटं नाही. चिमूट चिमूट साखर दिली. आता येणं काय भूक राहणार आहे का महाराज, लेकराची भूक येते. ती साखर खाल्ली. आम्ही दोघं तिघं होतो, त्यापैकी एक गेलाय, दोन आहे. थोड्या वेळानं सांगितलं, पोरं भूक लागली का? नाही बाबाजी, आता भूक पळूनच गेली. ती पिवळी साखरच्या अजून चव तोंडात आहे. सांगायचं तात्पर्य की असंच जनार्दन स्वामी डोंगरावर जायचं ठरलं. तपश्चर्याचा काळ संपला आणि पाय पाय अपंग असल्यामुळे हळूहळू डोंगर चढले, वर गेले. त्या लोकांनी सांगितलं, पांगळा माणूस पण कसं काय डोंगर चढून राहिला, हे पायी चालले तरी एवढं जोरात जात नाही, ते कसे काय वर गेले, आपल्या अगोदर जाऊन मंदिरामध्ये प्रदक्षिणा करून राहिले. म्हणून दोन तीन जण, त्याच्यापैकी एक गेला, दोन गेले, आता एखादा असेल. तिघं पोरं ते तरुण, ते त्यांच्या मागे गेले. आणि बाबा तुम्ही कुठून आले? म्हणतो मी अंदर सुरून आलो, असं तसं. इथं नका राहू, रात्री इथं वाघ येतो, अमुक येतो, तमुक येतो, इथं तुम्ही इथं कशाला जाते, गावातल्या मंदिरात राहा. आता लेकरच ते, पोरच ते. जनार्दन स्वामी सांगितलं, मला इथंच राहायचं बाबा. अरे म्हणे वाघ येईन, जाऊ दे, खाऊ दे म्हणे. ते साफसफाई करून दिली त्या पोरांनी. पोरं तुम्हाला भूक लागली का? मग आता काय इथं खायला, काय डोंगरावर काय खायला आहे, तुम्हालाच नाही खायला तर आम्हाला कुठं खायला देणार? भूक तर लागली म्हणे बाबा. म्हणजे खायला काय? म्हणजे माझ्याजवळ तीन खारक आहे. मग ते एका खारकानं काय होणार आहे? तर खात खरी आहे त्याच्यातला एक जण, त्यांना खाल्ल्या होत्या तीन खारक. दिवसभर काम केलं तरी भूक लागली. चाल बाबा जरा चमत्कारिक दिसतो. पहिला चमत्कार झाला, मग आता सगळ्याला चमत्कार करावा लागतो. नरसिंह संस्था मा महाराजाला सुद्धा चमत्कार करायला वानगाय दूध द्यायला लागलं, मग लोक यायला लागले, नाही बाबाला काहीतरी येतं, एका खारकेत आमची भूक पळाली. असं असतं. कशासाठी? या रे या रे लहान थोर श्री शूद्र दातार, या बाबा हो, हे घ्या, ही मान दुकान मांडायची मला, ही दुकान आहे माझ्याजवळ, म्हणून द्या हो. त्यांचा स्पर्श झालेला, त्यांनी दिलेला त्या प्रसादाला विशेष महत्व असतं. चांगले चांगले लोक येतात, चांगले चांगले व्यापारी येतात. आता आपल्याला सगळा भाजीपाला वगैरे देणारे व्यापारी. जनार्दन स्वामीचा आमचा प्रसाद उरला की आम्ही मार्केट यार्डात नेतो, तर लोक गल्ल्यावरून उठून कोट्याधीश लोक अशा हातावर प्रसाद घेतात. किती उरो, दोन क्विंटलचं भात उरो, दोन क्विंटलची बुंदी उरो, अर्धा पाऊण तासामध्ये समाज, कारण चोवीस तास मार्केट चालू आहे. कोथिंबीर संपली का कोबी, कोबी संपली का फ्लावर, फ्लावर संपली का मिरच्या, मिरच्या मग आज हजर सारखं चालू आहे. द्राक्षे, फळ, हे ते, जवळपास शे दीडशे एकरचं मोठं मार्केट.
म्हणून द्या हो, जनार्दन स्वामीच्या सानिध्यातला हा प्रसाद आहे. यानं तुमचं मन का लेकर कसे पाहणं घरी खायला एवढं असतं, पण इतकं टवटवीत नाही दिसत. आता पहा कसे नुसतं पाहिल्यावरच हसत आनंदी. म्हणून द्या हो, प्रसादे प्रसन्नता, प्रसादे सर्व दुःखाचा नाश, सर्व दुःखाचा नाश होतो. ठीक आहे, आम्ही विभूती प्रसाद म्हणून देतो तुम्हाला. किती लोकांचा दुःखाचा नाश होऊन राहिला होतोय, कसं होतं हे नाही आम्हाला सांगता येत, पण होतं म्हणून लोक सांगतात. आम्हाला वाटतं त्याच्यामध्ये काय आहे, ती साधी गौरीची राख आहे, पण त्यामध्ये ती काही मंत्रशक्ती आहे सद्गुरू जनार्दन स्वामीची, आणि त्याचे तुमचं मनोबल वाढतं आणि तुम्हाला चांगल्या प्रकार. मला तर आश्चर्य वाटतं, मी शिकलेलो असेल, बाबा आमचं कॅन्सर बरा झाला, बाबा आमचा अमुक झाला, आमचं तमुक झालं. कसं होतं काही बाबांनी केलं. हे सद्गुरू जनार्दन स्वामींच्या भगवंताची कृपा आहे म्हणून होतं. कसं होतं हे पण सांगता येत नाही. आणि म्हणून द्या हो, त्यांनी केलेला द्राक्ष वाढले का? द्राक्ष वाढले असेल तर घ्या पाणी आता. अहम
वैश्वानरो भूत्वा प्राणिनां प्राणापाना प्राणास्मा पचाम्यन्यं चतुर्विधम् अहं कर्तुरहं यद्य स्वाहा
प्राणिनां
मोक्षदं
मंत्रः ममेवाज्य
ममाग्निरौतं
ब्रह्मार्पणं
ब्रह्महवि
ब्रह्मार्पणं ब्रह्मैव तेन गन्तव्य कर्म कर्म समाधिना.
यज्ञशिष्टाशिना सन्तो
मुच्यन्ते सर्वकिल्बिषे.
यज्ञशिष्टामृतभुजो
यन्ति ब्रह्म सनातना.
प्रसादे प्रसन्नता
प्रसादे सर्वदुःखानां जायते.
प्रसन्नचेत्षु याशु
बुद्धि परिवरिष्ठते. अंजनी गर्भसम्भूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टदोषणाय हनुमन्तस्मरम्यं शिवार्पं कृष्णार्पं तत्सर्वब्रह्मार्पणमस्तु.
ओम नमः
पार्वती
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
गुरुदेव
दत्त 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 लक्ष्यरक्षण सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
बजरंगबली
की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय.
सर्वाईश्वर भगवान
की जय. हनुमान की जय. भगवान की जय.
गौरी शंकर भगवान नर्मदा मैया की जय.
की जय.
गंगा मैया यज्ञनारायण भगवान
की जय. की जय. सीताराम.
श्री क्षेत्र नाशिक जवळ कळवण म्हणून तालुका आहे, त्या ठिकाणचे श्री कानिफनाथांचे अनन्य भक्त शेलार भाऊ आले, त्यांनी हे द्राक्ष आणलेले आहेत. द्या हो नाशिक.